shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. भाद्रपदात येती गौरी गणपती उत्सवा येई बहर. भाद्रपदात येती गौरी गणपती उत्सवा येई बहर असा हा बहर सर्वत्र दिसत आहे. कारण गणेश चतुर्थीला म्हणजेच उद्या 7 सप्टेंबर 2024 रोजी गणपती बाप्पा आपला हा सुख करता दुःख हरता प्रत्येकाच्या घरी येणार आहे आणि प्रत्येकाच्या घरातलं वातावरण आनंदमय करून जाणार आहे. तर नक्कीच या दिवसाची ओढ प्रत्येकाला असते, तुम्हालाही असेल आणि तुमची धावपळही सुरू असेल, पण या धावपळीमध्ये थोडासा वेळ काढा आणि आजचा संदेश ऐका. कारण आजचा संदेश जर तुम्ही ऐकला तर गणपती बाप्पांच्या कृपेने तुमचे सगळे विघ्न दूर होतील आणि स्वामींच्या कृपेचा वर्षाव तुमच्यावर कायमस्वरूपी होईल. त्यामुळेच आज स्वामी महाराज गणपती बाप्पांच्या रूपात आपल्यासाठी काहीतरी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा संदेश खूप खास असणार आहे, कारण आजचा संदेश तुम्हाला मोदकाच्या माध्यमातून मिळणार आहे. कारण मोदक गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. गणपती बाप्पाच काय, पण आपल्याला देखील अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना मोदक आवडतात. अगदी ते तळणीचे असू द्या किंवा उकडीचे असू द्या, पण तो मोदक हा मोदकच असतो. जिभेवर एक प्रकारची चव देऊन जातो. तर तुम्ही आत्तापर्यंत मोदक खाल्ला असेल, पण मोदकाच्या माध्यमातून स्वामी संदेश मात्र तुम्ही ऐकला नसेल, तर आज तो आवर्जून ऐका. कारण मोदकाचं वरचं आवरण अतिशय आकर्षित असतं, ते आपल्याला मोहून टाकतं आणि मग खाण्याची इच्छा होते. पण वरच्या आवरणापेक्षाही जास्त महत्त्व कशाला असतं, तर त्यामध्ये नेमकं जे सारण आपण भरतो ना त्याला जास्त महत्त्व असतं. कारण या मोदकाची चव अवलंबून असते त्या सारणावर. त्या सारणामध्ये थोडं प्रमाण कमी जास्त झालं की त्याची चव बिघडते. थोडं गोड झालं तर खावंसं वाटत नाही आणि फिक्कं झालं तरीही ते खावंसं वाटत नाही. म्हणूनच योग्य ते प्रमाण वापरून आपण हे मोदक बनवतो आणि मग खऱ्या अर्थाने त्याला एक प्रकारची छान चव येते. तसंच ह्या मोदकाप्रमाणे आपलं आयुष्य आहे. आपलं आयुष्य त्या वरच्या आवरणाप्रमाणे आकर्षित आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये कोणतं सारण भरायचं हे मात्र आपल्या हातात आहे. म्हणूनच सारणाच्या माध्यमातून आपल्या आयुष्यामध्ये किती सुख आणि किती दुःख भरतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. ते सारण म्हणजे नेमकं काय, तर चांगले वाईट प्रसंग, रुसवे फुगवे, यश अपयश, सुख आणि दुःख अशा प्रकारचं सारण जेव्हा आपण आपल्या आयुष्यात समप्रमाणात भरतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य रुचकर बनतं. तर स्वामी भक्त हो, आता तुमच्यासाठीचा मोदक तुम्ही निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश सांगते.
तर बघा, ज्यांनी आता 3 नंबरचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात. स्वामी सांगतात, अरे इतकं प्रामाणिक आयुष्य जगावं की स्वतः देवानेही तुझ्या प्रेमात पडावं. इतकं प्रामाणिक आयुष्य जगावं की स्वतः देवानेही तुझ्या प्रेमात पडावं. आणि एखाद्या गोष्टीची कल्पना जरी तू केली तरीही ती देवाने अलगद तुझ्या ओंजळीत टाकून द्यावी. अरे आमच्या निर्णयावर कधी शंका घेऊ नकोस. जर तुला शिक्षा होत असेल तर कुठेतरी काहीतरी तुझं चुकलंही असेल, म्हणून तुझं ते कर्म आहे असं समजून ते भोगूनच तुला संपवावं लागणार. अंतर्मनात कितीही संघर्ष असला तरीही तुझ्या चेहऱ्यावर मात्र हास्य दाखवता येणं हाच खऱ्या जीवनाचा अर्थ आहे आणि हीच जीवनातील सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. अरे हा अभिनय ज्याला जमतो ना तोच खऱ्या अर्थाने विजयी ठरतो. तूच तुला आधार द्यायला शिकायला हवं. अरे दरवेळेस कोणीतरी येईल आणि मग तुला सावरेल हा मोह प्रत्येक वेळेस का म्हणून तू करावा? मनीध्यानी नसतानाही अनपेक्षितपणे काही मिळतं तेव्हा एकतर ते तुझ्या चांगल्या कर्माचं फळ असतं किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचं बळ असतं. म्हणून प्रत्येक वेळेस दुसऱ्यांकडून अपेक्षा करण्यापेक्षा स्वतःचे कर्म चांगले ठेव. नक्कीच तुझ्या चांगल्या कर्माचं फळ तुला मिळणारच आहे आणि मिळालेल्या आशीर्वादांचं बळ देखील तुझ्या पाठीशी कायम राहणारच आहे. म्हणून शक्य तितके चांगले आशीर्वाद कमवण्याचा प्रयत्न कर. आयुष्यात न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिक, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. तुझ्या आयुष्यात जिथे पर्याय म्हणून कोणी नसेल ना, तेव्हा उत्तर म्हणून स्वतःसाठी तू स्वतःच उभा राहा आणि दुसऱ्यांकडून अपेक्षा करण्यापेक्षा तुझ्या या माऊलीकडून अपेक्षा ठेव. अरे तुझी ही माऊली तुला कधीही एकटं सोडणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी 2 नंबरचा मोदक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी सांगतात, अरे सगळं सहज मिळेल एवढं सोपं काहीच नसतं. सगळं सहज मिळेल एवढं सोपं काहीच नसतं, तर तुझ्यातील कला तुला जिवंत ठेवते. आयुष्यात जिथे स्वतःला हरवून स्वतःला शोधता येईल असा एक तरी छंद तुला आवर्जून असावा, तेव्हा खऱ्या अर्थाने तुला जगण्याची कला काय आहे ते कळेल. स्वतःच्या वक्तव्यात, स्वतःच्या स्वभावात इतका सरळपणा आणि तिखटपणा ठेव की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्यांचा ठसका हा लागलाच पाहिजे.
तू तुझ्या आयुष्यात मागे डोकावतो की पुढे बघून चालतो यावर देखील बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि त्यावरच खरं तुझं सुख आणि दुःख अवलंबून असतं. स्वतःला जपणं देखील गरजेचं असतं, कारण कोणीतरी येईल आणि तुझ्यासाठी काहीतरी करेल ही मुळात अपेक्षा चुकीची आहे. म्हणून तूच तुझ्या आयुष्याचा आधार बन आणि पुढे चालायला शिक. आणि हो, एखादी गोष्ट जोपर्यंत तुला ठाऊक नसते, ते सत्य काय आहे हे तुला माहीत नसतं, तोपर्यंत शांत राहिलेलं बरं. कारण नसताना अपूर्ण गोष्ट ऐकून अर्ध सत्य जाणून कुणाशीही वादविवाद करू नको. अशाने तू स्वतः गोत्यात येतो आणि मग त्याचं फळ देखील तुलाच भोगावं लागतं. म्हणून समोरच्याशी वागताना, समोरच्याशी बोलताना नेहमी सतर्क राहून बोलत जा आणि विचार करत जा. कारण तुझं मन जरी शुद्ध असलं, तुझं अंतःकरण जरी शुद्ध असलं, तरीही समोरच्याचं मन कसं आहे हे तुला कळणार नाही. जीवनात पुढे जायचं असेल तर तू कानाने बहिरा हो, कारण काही मोजकी माणसं सोडली तर बाकीचे फक्त मनोबळ कमी करणारे असतात. त्यामुळे स्वतःच्या कानांवर हात ठेवून पुढे चालायला शिक. अरे, दुसऱ्यांच्या तोंडावर हात ठेवण्यापेक्षा स्वतःच्या कानावर हात ठेवणं कधीही सोपं जातं. म्हणून ही एक काळजी तू अवश्य घे. बाकी तुझी वृत्ती चांगली ठेवून जर तू पुढे पाऊल टाकत असशील तर मीही तुला सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी एक नंबरचा मोदक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर बऱ्याच समस्या सुटतात. पण चूक नसताना मात्र तिथे थांबूही नको आणि स्पष्टीकरणही देऊ नको. नातं महत्त्वाचं असेल म्हणून तू नेहमी झुकतो. अरे, नातं महत्त्वाचं असेल म्हणून तू बऱ्याचदा झुकतो, पण तुझ्या झुकण्याला मात्र इथे दुबळेपणा समजला जातो. म्हणून तुझ्या स्वाभिमानाचा गळा कधी दाबू नको. तुझ्या स्वाभिमानाचा गळा तू कधी दाबू नको. अनपेक्षित घडणाऱ्या गोष्टी ह्या मनाविरुद्ध असल्या की डोळ्यातील अश्रूंनाही कणखर करावं लागतं. अरे, काही गोष्टी आमच्यावर सोपवण्याचा अधिकार सुद्धा फक्त त्यांनाच असतो ज्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले असतात. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाइलाजास्तव साकारायला भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य आहे. जगण्यातलं सर्वात कणखर आव्हान म्हणजे मनाला लावून न घेणे. खोटं बोलणारा खोटं बोलतो आणि ऐकणारा ध्यान देऊन ऐकतो, तेव्हा नेमकं कोण कोणाला मूर्ख बनवतं हे समजत नाही. म्हणून खोटारड्या लोकांना आणि नेहमी दुसऱ्यांना त्रास देणाऱ्या लोकांना काहीही गोष्टी समजवायला जाऊ नको. अशा लोकांना समजवण्यात तुझा वेळ खर्ची करू नको. अरे, तुझा वेळ हा फार अमूल्य आहे आणि तो फक्त चांगल्या गोष्टींसाठी घालव. आमची सेवा करताना तुझा हा वेळ नक्कीच त्या ठिकाणी उपयोगी येईल. अरे, जेव्हा तुला वेळ असतो तेव्हा निरर्थक गोष्टी करण्यापेक्षा तुझ्या भविष्याबद्दल विचार कर, त्यासाठी वाटचाल कर आणि आमचं नामस्मरण कर. जेव्हा तू आमचं नामस्मरण करून काही गोष्टींचा स्वीकार करतो आणि त्या करण्यासाठी मनापासून प्रयत्न करतो तेव्हा आम्ही देखील तुला सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, गणेश चतुर्थी निमित्त तुम्ही तुमच्यासाठीचा कोणता मोदक निवडला होता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आजचा प्रसाद तुम्हाला कसा वाटला हे देखील सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या swamisutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.